नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 होणार अथवा नाही. आता हा सवाल तुम्हाला पडलाय, हा सवाल माझ्या पण मनातला आहे. मलाही वाटते की सध्या माझं सोयाबीन शेंगाच्या अवस्थेत आहे. मला या ठिकाणी प्रश्न पडलाय की नवीन हंगामात कष्टानं काढलेलं सोयाबीन जे त्याला 5000चा भाव मिळणार अथवा नाही. आता या प्रश्नाचा उलगडा करून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ जो आहे तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर लाईक करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनला 5000चा भाव मिळणार की मग नाही. या प्रश्नाचा आता उत्तर जाणून घ्यायचे. तत्पूर्वी जागतिक बाजारात काय घडायले, देशांतर्गत बाजारात काय घडायले, सध्याच्या कंडिशनला जागतिक बाजारात भाव काय, देशांतर्गत बाजारात भाव काय, भविष्यात अमेरिकेचं उत्पादन कसं असणार, ब्राझीलमध्ये आणि त्यासोबत अर्जेंटिनामध्ये पेरणीची परिस्थिती कसं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घ्यावी लागतील. आणि या सर्व प्रश्नांचा उलगडा केल्यानंतर आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल की बाबांनो नवीन हंगामात 5000चा भाव मिळणार अथवा नाही. तर बघा मित्रांनो, जर पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला अमेरिकेतील उत्पादन वाढण्याची जी भीती आहे त्याच्यामुळे या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजाराने पूर्ण मान टाकली. जो बाजारभाव 4 आठवड्यापूर्वी म्हणजे 1 महिन्यापूर्वी $11 प्रति बुशेल्सवर होता, सध्याच्या कंडिशनला सीबॉटवर भाव $9.30 प्रति बुशेल्सच्या आसपास आहे. आता भावामधील ही असणारी जी स्थिती आहे ती निच्चांकी लेवल आहे, म्हणजे अमेरिकेच्या उत्पादन वाढीचं जे काही चक्र आहे ते बाजारानं आयडेंटिफाय केले. आता याच्या खाली बाजार जाणार, हा इथून जाईल आणखी $9 प्रति बुशेल्स पर्यंत जाईल.
पण तिथं बाजार काही टिकणार नाही, तिथून पुन्हा एकदा बाजार उसळी घेणार आणि यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भविष्यात बाजारभावात तेजी दिसणार. राहता राहिला प्रश्न मित्रांनो इतर देशांचा, तर बघा ब्राझीलमध्ये सप्टेंबर महिन्यात पेरणी सुरू होते, ती सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात सुरू राहते आणि अर्जेंटिनामध्ये नोव्हेंबर महिन्यात सुरू होते. पण झाले कसे की या वर्षी सोयाबीनचा बाजारभाव खूप कमी आहे आणि बाजारभाव कमी असल्यामुळे तेथील कास्तकार बांधवांचं काय म्हणणं आहे की आम्ही हे पीक का घ्यावं की ज्या पिकामध्ये आम्हाला काही शिल्लकच राहणार नाही. आणि यामुळे तिथला जो कास्तकार बांधव आहे तो आता काय भूमिका घेतो यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. म्हणजे जर अपेक्षेपेक्षा अमेरिकेचं उत्पादन कमी झालं, म्हणजे जी 1250 लाख टनांची अपेक्षा त्याच्यापेक्षा कमी झालं, ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन्ही देशामध्ये पेरणीचा अंदाज कमी आला किंवा पेरणी कमी झाली तर हे पॉझिटिव्ह साईन असतील. कारण एका लिमिटपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारात व देशांतर्गत बाजारात गडगडला, याच्यापेक्षा खाली जाणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये देशांतर्गत बाजारात सध्या भाव किती आहे, तर बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी 3900 ते 4400च्या दरम्यान. आता ही बाजारभाव पातळी तुम्हाला सांगतो, इथं बाजारभाव स्थिर राहणार नाही, इथून तेजी येणार. पण प्रश्न काय की बा 5000 होणार का नाही, तर लक्षात घ्या मित्रांनो की या ठिकाणी जी काही एकंदर परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा जर विचार केला तर सध्याच्या कंडिशनला आपल्या देशातील जी काही पिकाची स्थिती आहे ती चांगली आहे, पण भारताचं उत्पादन कमी आहे, त्याच्यामुळे भारत काही खूप मोठा इम्पॅक्ट जगावरती टाकू शकत नाही. म्हणून या तीन देशांनुसारच बाजारभाव बदलणार. म्हणजे जर अमेरिकेतील उत्पादन घटलं, त्यानंतर ब्राझीलमधील पेरणी आणि अर्जेंटिनातील पेरणीचं क्षेत्र कमी झालं तर आपल्याला सुरुवातीला ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात 4500चा भाव मिळणार आहे. आणि जेव्हा ओल आपल्या सोयाबीनमधील कमी होईल, जी की डिसेंबरच्या आसपास मॉइश्चर कमी होते, आणि येथून जर आपल्याला या पॉझिटिव्ह 2-3 गोष्टी आल्या तर 100% डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यात या अनुकूल परिस्थितीमध्ये बाजारभाव 5000 जाऊ शकतो. मी काय म्हणलो, शक्यता आहे, कसं घडते यावरती डिपेंड आहे. कारण झाले कसं, दिवसाला गणित बदलाली, त्यामुळं सध्याच्या कंडिशनला या गोष्टी जर असं घडलं तर 5000चा भाव मिळेल, नाही तर आपल्याला बाजारभाव 4500च्या आसपास दिसणार आहे आणि ते मॉइश्चर असेल तर 4000 ते 4400 भाव सुरुवातीला मिळेल, पण त्यानंतर बाजारभावात तेजी येऊ शकते असं जाणकारांचं मत आहे. आता याबद्दल तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, नवीन हंगामात सोयाबीनला बाजारभाव 5000 मिळणार का? आता हे सोयाबीनचा मिळणारा भाव तुम्हाला सांगतो 5000 मिळून सुद्धा परवडत नाही, पण ठीक आहे, 5000चा भाव तरी मिळणार का नाही या प्रश्नाचं उत्तर आता आपण देण्याचा प्रयत्न केलाय. कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचं मत नोंदवू शकता. तुम्हाला 5000चा भाव मिळेल असं वाटते का नाही दिवाळीपर्यंत? कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असणार मला वाटते, लाईक करा ना एकदा, आणि कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.